नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
दर्शन घेतात हनुमान, वशिष्ठ ऋषीचं दर्शन घेतात आणि विश्वामित्राला म्हटले तुमचं दर्शन घेत नाही. पुढच्या वेळेला सभा भरली, त्या वेळेला सभा संपली आणि हनुमानजीनं काय केलं, रामाचं दर्शन घेतलं, वशिष्ठ ऋषींचं दर्शन घेतलं आणि विश्वामित्र ऋषी आता तर दर्शन घेतील पुढं जाऊन उभं राहिले, तरी सुद्धा हनुमाननं काय केलं, विश्वामित्राचं दर्शन घेतलं नाही आणि निघून गेले आणि आपला जय जय राम कृष्ण हरी जप चालू केला. आणि विश्वामित्राला थोडा राग आला. विश्वामित्र म्हटले रामाचं दर्शन घेते, वशिष्ठाचं दर्शन घेते आणि माझं दर्शन घेते. विश्वामित्र काय साधे नव्हते, 60,000 वर्षे तपश्चर्या केली विश्वामित्रानं, 60,000 वर्षे तपश्चर्या केली. आणि आपलं वशिष्ठ आणि संताची संगतीमध्ये जास्त होते. मग पुढं काय झालं, ते ऋषीमुनी दोघंही विश्वामित्र आणि वशिष्ठ कुठं गेले, ब्रह्मदेवाकडे गेले. म्हणले हे माझं दर्शन घेतलं, मी एवढा 60,000 वर्ष तपश्चर्या केलेला, पण माझं दर्शन घेत नाही, त्याचं कारण काय? ब्रह्मदेव म्हणाले ह्या भानगडीत काय आपण पडावं. आणि ब्रह्मदेवानं सांगितलं हा काय प्रश्न माझ्याकडून सुटायचा दिसत नाही, मग तुम्ही जावा म्हटले शंकरा.
मग त्यावेळेला शंकराकड त्या दोघांची स्वारी गेली. ह्या दोघांची स्वारी वशिष्ठ ऋषी आणि विश्वामित्र झालेला वृत्तांत सगळा सांगितला आणि शंकराला सांगितलं याचं आम्हाला उत्तर द्या. शंकराने देखील सांगितलं की ह्या भानगडीत काय आपल्याला सुटायचं दिसत नाही. मग शंकरांना सांगितलं तुम्ही विष्णूकडे जा. मग आणि दोघांची स्वारी कुठं गेली? विष्णूकडे गेली. विष्णू देवाला विचारलं, असा असा आमचा वृत्तांत आहे आणि याचं उत्तर काय? तर विष्णून देखील सांगितलं हे काय आपल्याला कोडं सुटायचं दिसत नाही, हे का दर्शन घेत नाही हेच मला कळत नाही, कोडं कोणाला सुटायचं नाही. विष्णून देखील सांगितलं ह्या भानगडीत काय आपण पडायचं नाही. मग आम्ही काय केलं, तुम्ही जावा म्हटले, जो पृथ्वीला शेषनाग, शेषनागाकडे जावा आणि त्याचं काय ते तुम्हाला उत्तर मिळेल, आपल्याला काही सुटत. त्या दोघांची स्वारी शेषनागाकडे गेली. शेषनागाकडे गेल्यानंतर शेषनागाला मी झालेला वृत्तांत सांगितला. ब्रह्मदेवाकडे गेलो, त्याने उत्तर दिलं नाही. शंकराकडे गेलो, त्याने उत्तर दिलं नाही. विष्णूकडे गेलो, त्याने उत्तर दिलं नाही. आता तुम्ही याचा आम्हाला उत्तर द्या. त्यावेळी शेषनागानं सांगितलं विश्वामित्राला, मला आता काय सुचत नाही, तू असं कर, माझ्या डोकीवरलं जरा ओझं खाली कर, मग तुला सांगतो. विश्वामित्रानं काय केलं, 60,000 वर्षे तपश्चर्या केलेली, 59,000 वर्षाची तपश्चर्या तुला दिली. पृथ्वीला बगलेला सरायला सांगितलं, पण पृथ्वी काय बगलेला सरायला नाही.
पृथ्वी बगलाला नाही सरल्यानंतर त्या शेषनागानं काय सांगितलं होतं, माझ्या डोकीवरलं वजं कमी त्यावेळी मी तुला सांगतो. त्यानंतर काय झालं, पृथ्वी काय बाजूला झालेली नाही आणि त्याचं उत्तर काय सहजासहजी मिळालेलं नाही. वशिष्ठाला सांगितलं तू खाली कर, काय याचं उत्तर मी तुम्हाला देतो, पण माझ्या डोक्यावर वजं खाली करा, तू खाली कर म्हणजे तू खाली कर. 60,000 वर्षे तपश्चर्या केलेला विश्वामित्र 59,000 वर्षाची तपश्चर्या दिली तरी सुद्धा पृथ्वी सरायला तयार नाही. त्यावेळेला वशिष्ठाने सांगितलं, माझी अर्ध्या क्षणाची भक्ती तुला माहिती. बघला अर्ध्या क्षणाच्या भक्तीवर पृथ्वी बगलाला झाली. त्यावेळेला 60,000 वर्षाची तपश्चर्या सुद्धा उपयोगी पडली, कारण भक्तीपेक्षा संत संग किंवा संताचं महत्व आहे. अर्ध्या क्षणाची भक्ती देखील. आणि त्याचं उदाहरण म्हटलं तर ज्या वेळेला.